कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहर परिसरातील मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दुबार नावं नोंदवल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं असून या संदर्भात आज दिवा शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, भारतीय जनता पार्टी या पक्षांच्या वतीनं संयुक्त निवेदन देत तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. पक्षांकडून देण्यात आलेल्या माहितीप्रमाणे वॉर्ड क्रमांक 27 आणि 28 क्षेत्रामध्ये केलेल्या प्राथमिक तपासणीत एकूण 17,258 इतकी दुबार नावं आढळली आहेत. ही बाब निवडणुकीची पारदर्शकता धोक्यात आणणारी असून मतदार यादीतील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे, असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व दुबार नावं तात्काळ मतदार याद्यांमधून वगळावीत, तसंच सुधारित यादी सार्वजनिकपणे उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी उपविभागीय अधिकारी आणि मतदार नोंदणी अधिकारी विश्वास गुजर यांच्याकडे करण्यात आली आहे. तसंच भविष्यात होणाऱ्या पुनरावलोकन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोंदी पुन्हा होऊ नयेत यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना स्पष्ट आणि काटेकोर मार्गदर्शन सूचना देण्यात याव्यात, अशी मागणी पक्षाकडून करण्यात आली आहे. दिवा शहरातील मतदार याद्यांवरून उद्भवलेल्या या गंभीर प्रकरणावर प्रशासनानं तातडीनं निर्णय घेऊन कायदेशीर कारवाई करावी, अशी अपेक्षाही संयुक्त निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. यावेळेला निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान, कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे, मनसे दिवा शहराध्यक्ष तुषार पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन पाटील, विधानसभा संघटिका योगिता नाईक, भारतीय जनता पार्टी दिवा शहर अध्यक्ष सचिन भोईर, रोशन भगत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, प्रदेश सरचिटणीस मकसूद खान उपस्थित होते.